कुठला? बिना पाण्याचा? फुटतंय का फुगा? बघा, फुटतो का? फुटत नाही. आजचा वार कुठला? आणि आजचा हा शनिवार कसा आहे? आनंददायी. Very good. कसा आहे? आनंददायी शनिवार आहे. आणि आज काय असते आपलं शनिवारला? आपला शनिवारी असते चला शिकूया प्रयोगातून विज्ञान. मागच्या वेळेसचा प्रयोग तुम्हाला माहिती आहे, विसरले का? तर आज सुद्धा आपल्याला आपले शिक्षण अधिकारी माननीय श्री ससाने सर, बरोबर, यांच्या मार्गदर्शनात आज आपण प्रयोग क्रमांक 2 पाहणार आहोत. या प्रयोगाचं नाव काय आहे? उष्णतारोधक फुगा, म्हणजेच न फुटणारा फुगा. आता माझ्याकडे बघा फुगे आहेत विविध रंगाचे, मेणबत्ती आहे, माचीस आहे, हे ग्लास आहे आणि नरसाळेसुद्धा. नरसाळे म्हणजे आपल्याला काय या फुग्यामध्ये पाणी भरायचं. बरं, या फुग्यामध्ये पाणी तुम्ही कधी कधी भरत असता सांगा बरं? खेळताना भरता, होळीला भरता, बरोबर. आणि असंही तुम्हाला जेव्हा खेळायचं असेल तेव्हा तुम्ही कसं पाणी भरता याच्यामध्ये? नळामध्ये, बरोबर. ठीक आहे. तर आपण काय करूया, प्रयोगाला आता सुरुवात करूया, बरोबर. मी थोडंसं हवा बंद करतो. तर हा पहिल्यांदा मी एक फुगा फुगवून घेतो. आता तुम्हाला दोरा पण सांगितला होता, पण दोरा कधी, जर तुम्हाला अशी गाठ मारता येत नसेल तर. मी मारली गाठ, तुम्हाला मारता येते कशी गाठ? बस, मग तुम्ही दोऱ्याचा वापर नाही केला तरी पण चालते. उभी राहते. माझ्याकडे जी मेणबत्ती आहे ती एकदम उभी राहते, तरी पण मी काय करणार, 2 थेंब खाली टाकणार. बघा, आपल्याला जे प्रयोग, मुलांना आपल्याला जे प्रयोग करायचे याच्यासाठी फार खर्च लागते का? मेणबत्ती पेटवली, मी मेणबत्ती पेटवली, मेणबत्ती पेटवल्याच्या नंतर हा फुगा फुगवला. आता हा फुगा याच्यावर मेणबत्तीवर धरल्याच्या नंतर काय होईल रे? नक्की फुटेल? बघूया आपण. हा, फुटला हा तर फुटून गेला, बरोबर ना? आता आपण तसाच फुगा परत फुगूया, परंतु काय करू? पाणी टाकू. काय करू? बघा मी काय करत आहे. यामध्ये आपण काय भरलं? पाणी भरलं, बरोबर? पाणी भरल्याच्या नंतर याला गाठ मारली, मारली गाठ. आता आपल्याला परत तेच करायचं आहे. काय केलं होतं आपण आधी? काय केलं होतं आधी आपण? मेणबत्ती लावली होती, बरोबर? आता हा फुगा आहे, हा फुटेल का रे? बघा फुगत आहे, फुटतंय का फुगा? हे बघा ठेवत आहे मी याच्यावर, फुटताय का फुगा? किती जवळून जवळ ठेवत आहे बघा. जवळ घे, झूम कर, जवळ आहे, जवळ आहे, जवळ घे, झूम करू नको. फुटताय का फुगा? फुटत नाही. ए का फुटत नसावा रे? पूर्ण याच्यावर पकडत आहे बघा, पूर्ण ते काळा होत आहे. तो पूर्ण काळा झाला पण फुटत नाही. आहे की नाही कमाल? आहे की नाही जादू? जादू आहे का? विज्ञान आहे, विज्ञान. काय झालं माहिती आहे का? सुरुवातीला या फुग्यामध्ये पाणी नव्हतं, म्हणून या मेणबत्तीचं जे उष्णता आहे ते एकदम त्या फुग्याला लागले आणि फुटला. परत काय केलं आपण? या फुग्यामध्ये पाणी भरलं. पाणी भरल्याच्या नंतर जी उष्णता होती ती उष्णता कोणी शोषून घेतली? या फुग्यामधल्या पाण्याने शोषून घेतली, बरोबर? आणि पाण्याने शोषून घेतल्यानंतर आपण फुगा याच्यावर ठेवला तर ती उष्णता पाणी शोषून घेत असल्यामुळे तो फुगा फुटलेला नाही. तर तुमच्या सगळ्या लक्षात आलेला आहे प्रयोग, तुमच्याकडे साहित्यसुद्धा आहे सर्व. आता जसा मी करून दाखवला तसा तुमच्या प्रत्येकाला तो प्रयोग करायचा आहे. मी तुमच्या मदतीला असेल. मेणबत्ती जाळताना किंवा पाणी भरताना सगळ्या गोष्टी तुम्हालाच करायच्या आहेत. फक्त जर तुम्हाला नाही जमलं तर मदतीला जर गरज पडली तर मी तुम्हाला मदत करणार आहे. चला आपण आता काय करूया, सर्वजण प्रयोगाला सुरुवात करूया. तुमचे तुम्ही फुगे फुगवत आले का? चालू झाले? फुगे फुगवले का?
सर्वांनी फुगे फुगवा, फुगवणं झाले फुगे, बरोबर? चला, फुगे फुगवणं झाले तुमचे. आता काय करायचं तुम्हाला? मेणबत्ती पेटवल्या ना? कुठला? बिना पाण्याचा ठेव, बिना पाण्याचा आहे का? बिना पाण्याचे ठेवून बघा, ठेवून बघ त्याच्यावर फुटते का? हो, फुटला. बिना पाण्याचे ठेवून बघा, फुटला. बिना पाण्याचं. हो, हा, बिना पाण्याचं ठेवा पहिल्यांदा. विजला? हां हां, बरोबर. ठेवून बघा. फुटला, फुटला. तुम्ही बिना पाणी भरल्याचे फुगे जेव्हा तुम्ही त्या मेणबत्तीवर ठेवले तेव्हा काय झालं? ते फुगे फुटले. आता आपल्याकडे एक एक फुगा पाणी भरलेला सुद्धा आहे. मेणबत्त्या पेटवा, मेणबत्त्या पेटवल्या मेणबत्त्या. बघा रे, फुटत आहेत का? बघा, फुटत आहे का? मगाशी कसे दिवाळीच्या फटाक्यासारखे भडाभड भडाभड फुटले, आता फुटत आहेत का बघा? फुटत आहेत का? फुटत आहे का? नाही. फुटत आहेत का? फुटत आहेत का? फुटत नाही. आता फुगा फुटतो का? आता त्याच्यामध्ये पाणी भरलेलं असल्यामुळे त्या फुग्यातल्या पाण्याने त्या मेणबत्तीची उष्णता शोषून घेतल्यामुळे तो फुगा फुटत नाही. फुटतो का? बघा, फुटतो का? फुटत नाही. बरोबर आलं का आता? फुटलं का?
दुसरा जो फुगा झाला तो उष्णतारोधक फुगा झाला. मग असे उष्णतारोधक पदार्थ कोणकोणते आहेत आपल्या घरामध्ये? कोणकोणते? सांडस. सांडस उष्णतारोधक आहे का? कारण ती मेटलची आहे, लोखंडाची आहे. उष्णतारोधक पदार्थ कोणकोणते? लाकूड, व्हेरी गुड. अजून?
लोखंड.
नाही नाही, लोखंडाला माती, बरोबर. अजून उष्णतारोधक पदार्थ?
पाणी.
रबर, रबर, खोड रबर. म्हणून हे बघा, रबर आहे की नाही रबर, रबराचं आपल्याला जे वायर असते की नाही, वायरचं आवरण रबराचं कशामुळे असते? शॉक लागू नये म्हणून. वायर उघडा पडला तर आपण त्याला काय लावतो? चिकटपट्टी लावतो. कशाची असते चिकटपट्टी? चिकटपट्टी कशाची असते? ती प्लॅस्टिकची असते. मग प्लॅस्टिकची जर चिकटपट्टी चिटकवली त्याला तर शॉक लागत नाही. उष्णतारोधक म्हणजे शॉक रोधक सुद्धा ते असते. म्हणजे आता तुम्हाला हे कळलं का, तुमच्या हातामध्ये जे फुगा आहे पाण्याचा तो उष्णतारोधक फुगा झाला होता. आणि आधीचा उष्णतारोधक होता का? आपल्या घरामधल्या वस्तू सुद्धा तुम्हाला कळल्या कोणकोणत्या उष्णतारोधक वस्तू आहेत त्या. लक्षात आलं? आजचा प्रयोग समजला? सांगा आता सगळेजण, प्रयोग आवडला का? असे प्रयोग दर शनिवारी पाहिजे का? असे प्रयोग दर शनिवारी आपले शिक्षणाधिकारी सर आपल्याला पाठवणार आहे. मज्जा आली का? किती मज्जा आली? खूप खूप मज्जा आली. चला मग आपण आता काय करूया? हा, आता जेवण करूया. आता काय करायचं आपल्याला? जेवण करा. आता जेवण करायला चला.